गेल्या पाचशे वर्षाचा इतिहास पुसून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे बावीस जानेवारीला अयोध्या येथे श्री राम प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहे. राम जन्मभूमी ह्या ठिकाणी आज तो अतिशय मोठा सोहळा साजरा होणार आहे. बावीस तारखेला ह्या जगातील समस्त हिंदू बांधव हे अयोध्येला जाणार आहे. कोणी चालत चालले तर कोणी ट्रेनने चालले, कोणी बसने चालले, कोणी प्रायव्हेट कारने चालले, तर कोणी विमानाने जाणार आहे. आणि बावीस तारखे जानेवारीचा हा जो सोहळा आहे तो थेट प्रक्षेपण सगळ्या वाहिन्यांवरनं सर्वसामान्य जनतेला सुद्धा तो आनंद उपभोगता येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना मी एक निवेदन दिलं आणि सभागृहामध्ये सुद्धा आता विनंती केलेली आहे की सर्वोच्च न्यायालयानं जे डायरेक्टिव्ह maharashtra शासनाला घालून दिले की वर्षामध्ये एवढ्या सुट्ट्या जाहीर कराव्या, त्यातील एक सुट्टी रद्द करून पुढल्या वर्षी बावीस जानेवारीला ह्याच वर्षासाठी शासकीय सुट्टी जाहीर करावी, जेणेकरून तम समस्त शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना ह्या maharashtraतील जनतेला हा सोहळा अनुभवता येईल. काहींना काही लोकांना जर अयोध्येला जायचं असेल त्यांना जाताही येईल. अशा पद्धतीनं जर आपण सुट्टी जाहीर केली तर सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल, अशी विनंती मी केलेली आहे. आणि निश्चितपणे मी नवीन सुट्टी कुठली जाहीर करा असं म्हणालेलो नाही, तर ज्या शासकीय सुट्ट्या जाहीर केलेल्या त्यापैकी एखादी रद्द करून ही सुट्टी द्यावी अशी विनंती केलेली आहे. त्यामुळे ही विनंती मान्य करेल सरकार असं मला वाटतं. नाही, सोहळ्याला लाखो लोक जाणार आहेत. माझ्या मतदारसंघातून तीनशे रामभक्त तर पायी चालत गेलेले आहेत दहा तारखेला. काही लोक ट्रेननी जाणार आहेत, काही विमानानं जाणार आहेत, काही बसने जाणार आहेत, परंतु लोक किती हा मोठा जाणार आहे हा विषय मोठा नाहीये. तर दूरचित्रवाहिन्यांवरनं ते जे समालोचन होणार आहे किंवा live प्रक्षेपण जे होणार आहे ते सुद्धा लोकांना अनुभवता यावं यासाठी सुट्टीची गरज आहे, म्हणून मी ती विनंती मान मागणे. नाही, त्याची व्यवस्था आम्ही सगळी केलेली आहे. जे तीनशे रामभक्त गेले, माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना शुभेच्छा द्यायला स्वतः हजर होते आणि ते रामभक्त जे दहा तारखेला मीरा रोड इथून गेलेले आहेत ते साधारणतः सत्तेचाळीस दिवसाचा प्रवास करून अयोध्येला पोहोचणार आहे आणि सगळी व्यवस्था शिवसेनेच्या माध्यमातून मी आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे.